ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे ग्रामपंचायत माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचा सत्कार. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आज टाकवडे तालुका शिरोळ ग्रामपंचायतीस धावती भेट दिली. त्यांच्यासोबत बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रवक्ते माजी आमदार राजीव आवळे, शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, पराप्पा यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी टाकवडे ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच सौ सविता चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी राजेश टोपे यांनी ग्रामपंचायत राबवत असलेल्या विविध विकास कामाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच आपल्या स्तरावर आवश्यक ते सहकार्य करण्याचं अभिवचन त्यांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना दिले. या प्रसंगी माजी सभापती सौ अर्चना चौगुले, नेते अमोल चौगुले, उपसरपंच बाळासो कदम, सर्व सदस्य सदस्या, पोलीस पाटील सौ सारिका कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर निर्मळ यांच्यासह करवीर महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.